गोष्टी केल्या पाहिजे आणि सगळं करत असताना परमार्थ सुद्धा केला पाहिजे. मला सांगण्याचा महत्वाचा मुद्दा, देवाच्या भजनाकरता देह दिल्यानंतर त्याच्याकरता नाही वापरला महाराज. का? अरे ज्याच्याकरता दिला त्याच्याकरता जर नाही वापरला तर तो वायाच गेला ना. एक सहज तुम्हाला दृष्टांत सांगण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे विषयावर लक्ष देईन तुमच्या. एका मुलीचं महाराज लग्न झालं आणि तो जावाई बाहेर देशात राहतो. आता लाडका जावाई महाराज, एकुलती एक मुलगी होती, गावचा पाटील, भरपूर प्रॉपर्टी, आणि त्याला जावाई दुसऱ्या देशात राहणारा भेटला. आता दुसऱ्या देशात कामं भरपूर असतात महाराज, आपल्यासारखं इकडच्यासारखं काही एवढं आपल्याला जेवढं सुख आहे तेवढं बाहेरच्या लोकांना सुख नाहीये. तुम्ही कोरोनाच्या महामारीत बघितलंय की सगळं दुनिया सोडून आपलं गाव भलं म्हणू लागले लोक. पुण्याला गेलेले पुन्हा इथे येऊ लागले, ठाण्याला गेलेले इथंच येऊ लागले, मुंबईला गेलेले इथंच येऊ लागले. का? अरे ही जन्मभूमी आहे आणि जन्मभूमी कधीही तुम्हाला तारणार. जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी. ही जन्मभूमी आहे आणि हिचं कर्तव्य असतंय की आपल्याला ज्या मारुती रायाच्या दरबारात जन्म झाला ना, त्या देवाला माहिती आहे अरे याची उपजीविका कशी भागवायची ती. दुसऱ्या देशात महाराज होता आणि इकडून फोन करायचे, प्रत्येक जण फोन करायचं. मेवणी फोन करायची, अहो दाजी या ना एकदा तरी. मेवणा फोन करायचा, दाजी या ना. सासू फोन करायची, जावाई बापू या. सासरा फोन करायचा, पण त्याचा कायम उत्तर एकच यायचं महाराज की I am busy. दुसरा देश होता ना, कारण मग तिकडे जावं लागणार आहे आपल्याला. I am busy एवढंच उत्तर यायचं. 2 वर्ष झाले, 2.5 वर्ष झाले, पण 3 वर्षानंतर एकदा अधिक मास येत असतो आणि अधिक मासामध्ये जावयाला किंमत असते. अण्णा बरोबर आहे का? जावयाला अधिक मासात किंमत असते, कारण प्रत्येक जण तुम्ही जावाई झालात, कधीतरी सोन्याची अंगठी आणलीच असेल ना. आम्हाला याचा अनुभव नव्हता, पण 2-3 वर्षानंतर एक अधिक मास येऊन गेला, त्याचा अनुभव आम्हाला पण आला. अण्णा, अधिक मासात जावयाला किंमत असते, म्हणून तर लोक जावई होण्यासाठी गडबड करतात. महत्वाचा मुद्दा असा आहे की प्रत्येक जण फोन करत होतं आणि अधिक मासाच्या निमित्ताने फोन केला की जावाई बापू आता तरी या, अहो जसं लग्न झाले तसा गावाला तुमचा चेहरा पाहिला नाही. लोक म्हणायला लागले तुमचे जावाई काय करतात काय करतात. प्रत्येकाला स्वाभिमान असतो आणि तो दाखवायचा असतो. म्हणून त्यांनी सांगितलं ठीक आहे येऊ, येतो पण 2 तासाकरता. ते म्हणले काही हरकत नाही, या 2 तासाकरता. येणाऱ्या आज रविवार आहे, पुढच्या आठवड्यात ठरलं महाराज येण्यासाठी. ठरल्यानंतर आता इकडं काय महाराज, गावातला एकुलता एक पाटलाचा जावा येणार आहे म्हणजे सगळ्या तालुक्यात, पाटण तालुक्यात चर्चा झाली की जावा येणार, जावा येणार, जावा येणार, फलाण्याचा जावा येणार, सगळीकडे चर्चाच महाराज. आता सासूला एवढा आनंद असतो महाराज, नाकाचा मोती ठेवी घाण पण राखे जावयाचा मान. जावयाबद्दल इतकी तिला आत्मीयता.
सगळ्या गावाला फिरून सांगायची महाराज की जावई येणारे, या बरं का, जावई येणारे. मग आता एवढा मोठा जावई यायचा म्हणल्यानंतर त्याचा जेवणाचा बेतही तसाच महाराज. तालुक्यातले 50-50 पुढारी सांगितले यांना, चांगले कडक कपडे घालणारे. कडक कपडे घालण्याचा कधी कधी फायदा होतो आणि कधी कधी तोटाही होतो. कधी कधी अशी अवस्था होती की मारही खावा लागतो अण्णा. लई म्हणजे टाईट राहण्याचा प्रयत्न करू नका असं म्हणायचं नाही, फायदा होतो आणि तोटा होतो, पण आत्ताचा फायदा सांगतो मी फक्त. 50-50 लोक सांगितले महाराज जावाई संग जेवायला. इकडं सासूचा थाट, ज्या दिवशी जावाई येणार आहे त्या दिवशी शनिवारी पहाटे 4 वाजता उठले महाराज. पहिली परंपरा होती. आता 4 वाजता उठत नाही. आता 4 वाजता अलाराम काय, कोंबडं सुद्धा सोडून दिला ना कोंबड्याने आरडायचं, कारण त्याला कळलं की आता लोक उठत नाही. कारण पहिले पूर्वीचे कोंबड्याच राहिले नाहीत महाराज. आम्ही शहरात ते बघतो ना, ते कोंबडे दुपारी 10 वाजता ओरडते, सकाळी 12 वाजता ओरडते. आता तुमच्या गावात आल्यानंतर आमच्या जोडीदारानं सांगितलं, इथं कुठंतरी लाल तुऱ्याची कोंबडी दिसायली. म्हणजे एवढा माणूस सुद्धा आपला त्याच्यावरती तुटून पडलाय महाराज. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर कीर्तनाची गरज आहे महाराज. कारण ते खाद्य आपलं नाहीये. ज्याला जिभेला पाणी पिता येतं त्यांचं ते खाद्य असतं. आपण काय जिभेला पाणी पितो का महाराज? नाही. सांगण्याचा महत्वाचा मुद्दा, जावई येणार असं ठरलं, पंचपक्वान्नाचं. अरे प्रत्येक मुलीला विचारलं काय काय आवडते, प्रत्येकाने प्रत्येक स्वयंपाकात जे जे निपुण आचार्य आहेत ना महाराज, ते आटम बनवणारे लोक आणली तालुक्याहून, साताऱ्यासारख्या. आता राजधानी सातारा, तिथं काय कमी आहे महाराज? आणि एवढ्या जिल्ह्यातून मोठे चांगले चांगले आचार्य आणले, बनवलं, सुंदर बनवलं महाराज जेवायला. जावई येणार, जावई येणार, सगळी चर्चा झाली, लोक आले, सगळे बैठकीत बसले, रांगोळी वगैरे पाटा वगैरे टाकले आणि सगळी तयारी झाली. आता लोकांना कळालं पाटलाच्या घरचं आमंत्रण आपल्याला रोज येत नसते, आता आलंय तर माघार नाही. तयारीत लोक आले महाराज. आल्यानंतर 11, 11:15ला तिकडून जावयाचा फोन आला. इकडे तर तयारी झाली सगळी, आता जावई येणार, त्याचं स्वागत करणार की लगेच जेवणार, सगळे आटम तर तयार. आणि वेळ कमी असल्यामुळं सगळं वाढून ठेवलं, त्यांनाही वेळ कमी आणि आपल्याला वेळ कमी, सगळं वाढून ठेवलं महाराज. आणि तेवढ्यात जावयाचा फोन आला, सासूबाई माफ करा, माझ्याच्यानं काही येणं होणार नाही. का? अहो मी जर एवढी महत्वाची मीटिंग आहे आणि ही मीटिंग जर सोडून मी जर आलो ना तर तुमच्या मुलीसह माझा सगळा पसारा घेऊन वजरोशीला यावा लागेल. मग ही महत्वाची मीटिंग आहे, एवढी मला पार पडू द्या, एखाद्या वेळेला मी तुम्हाला नंतर पण येऊ शकतो. असं म्हणली महाराज. पूर्वीचा लँडलाईन फोन होता, जसा फोन धरला दंगीशी आदळला, फोनचे 10-12 तुकडे झाले महाराज. जशी बैठकीत धावतच आली आणि इकडं तर काय महाराज सगळा स्वयंपाक वाढून तयारीत होते, फक्त आता घास तोंडात घालणार, जावई आला की बसायचं सुरू करायचं. तर एवढे तयारीत असलेले महाराज, एकदा पैलवान फडात गेल्यानंतर तू माघार घेत नसतो.
सुरू झालं महाराज, आली बैठकीत आणि आल्याला सांगितलं, अरे घ्या खाऊन, काय बघता? लोक तिची वाट बघत होती ना, कधी घ्या कधी घ्या म्हणणार. त्यावेळेला लोकांना वाटलं, अरे आपण काय मनाने आलो काय, चार चार वेळेला आम्हाला फोन केले, आता आमच्याकडे तरी कुठं वेळ आहे, लोक म्हणायला लागले, आणि तरी तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलो, आणि तुम्ही असं काही वेगळ्या बुद्धीने बोलता, उपेक्षी बुद्धीने बोलताय. पण त्यांनी सांगितलं, आम्ही असे वस्ताद होत, सांगितले ना तुम्ही आम्हाला, आता माघार नाही. त्यांनी महाराज भाताचा शीत सुद्धा शिल्लक ठेवला नाही. एवढं एकदम आपण जसं जेवण करतो ना, भाताचा शीत सुद्धा शिल्लक ठेवला नाही. तरी ती सासू जी म्हणायची होती ना, ती म्हणायला लागली, एवढा स्वयंपाक करून वाया गेला. का वाया गेला? अरे ज्याच्याकरता स्वयंपाक केला तो नाही जेवला म्हणून स्वयंपाक वाया गेला. मला सांगायचा आहे महत्वाचा मुद्दा सज्जन हो, अरे ज्या जावाया व्यवहारातला स्वयंपाक ज्या जावाया करता केला तो जावाई नाही जेवला म्हणून स्वयंपाक जर वाया जात असेल, अरे प्रभूंनी हा देह ज्या भक्ती करता केलाय ती भक्ती जर नाही केली तर देह वाया नाही गेला तर काय नाही. विठाला. सांगण्याचा महत्वाचा मुद्दा असा आहे सज्जन हो की हा देह आपला प्रभू रामाने आपल्याला त्याचं भजन करण्याकरता केला. आणि तुकोबाराय सुद्धा ते सांगतायत की ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. गर्भवासाचा जर फेरा चुकायचा असेल तर तुम्हाला प्रभूचं चिंतन करावं लागेल, नाहीतरी एरवी काय महाराजी नाशिवंत अति प्रिया पुत्र धन आणि बीज ज्याचा क्षीण तेची फळ. परमात्म्याचं जर चिंतन नाही केलं तुम्ही आणि त्या व्यतिरिक्त जर दुसरं काही जर तुम्ही परिवारामध्ये जर गुंतला तर हे परिवार कसं आहे? नाशिवंत अति प्रिया पुत्र धन. हे कसं आहे महाराज? नाश पावणार आहे. तुम्ही म्हणाल महाराज याच्या अगोदर तुम्ही सांगितलं की परिवारासाठी सगळी उपजीविका घेण्यासाठी आपला देह आहे, त्याचा समर्पित हे परिवार सांभाळला पाहिजे, आणि आता तुम्हीच सांगताय की नाशिवंत आहे. ही दुटप्पी भूमिका का? अरे परिवाराला सांभाळणं हे तर आपलं कर्तव्यच आहे महाराज. परिवाराला सांभाळलं पाहिजे हे आपलं कर्तव्य आहे, कारण आपल्यावरती आपला परिवार अवलंबून आहे महाराज, त्याला सांभाळलं पाहिजे. पण एवढंही नाही की महाराज आपण धोक्यात जाऊन, मला सांगायचे त्यांना सांभाळलं म्हणजे तुम्ही धोक्यात असा जाताय असं नाहीये की आपण त्यांना सांभाळत असताना एवढा जर त्यांच्यात मग्न झालो आणि ज्या देवाने आपल्याला परमार्थासाठी जो देह दिलाय त्याची आठवण नाही राहिली तर महाराज अंतकाळाच्या वेळेला कोणी येणार नाही. जगद्गुरु तुकोबारायांचा फार सुंदर अभंग आहे महाराज. नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची ही उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा मायबाप.
सोडविना बंधू पाठची बहीण शेजची कामिना दूर आहे. अरे कोण पंतप्रधान, कोण मुख्यमंत्री, कोणी सोडत नाही. सोडविना राजा देशीचा चौधरी आणि अनेक सोयरी भली भली, कोणीच आपल्याला सोडू शकत नाही, फक्त एकटा देव सोडू शकतो. म्हणून त्या प्रभूचं चिंतन करा. बाकी सगळं महाराज नाशिवंताटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा क्षीण तेची फळ, नाव धड करा सहस्त्रनामाची, जे भवसिंधूची थडी पावेल. शेवटी तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे काळा हाना तोंडावरी आणि भाता भरा हरी राम बाणे. अरे एखाद्याच्या जर तोंडावर जर मारायचं असेल तर आपल्या मनगटात सुद्धा बळ असावं लागतं आणि ते बळ राम नामाचं चिंतन करून तुम्ही तुमच्यामध्ये निर्माण करा. तुमच्या भात्यात राम नामाचे बाण तयार करा आणि ते बाण ज्या दिवशी सोडाल ना त्या दिवशी काळ काय कुणीच काही करू शकणार नाही महाराज. भाता भरा हरी रामबाणी, नाशिवंताटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा क्षीण तेची फळ. पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा होती सज्जन हो. वेळेअभावी जशी सुरू झाली तशी आता 9चा वेळ आहे, आपले जेवण सुद्धा बाकी आहेत आणि एवढं सगळं आनंद असताना कीर्तन गोड लागणार नाही. म्हणून नियोजित वेळेमध्ये जशी आपल्याला भगवंतांनी बुद्धी दिली त्याप्रमाणे चिंतन करण्याचा प्रयत्न केला. सज्जन हो, आपण ज्या पुण्यभूमीमधून आलोय ना ती पुण्यभूमी म्हणजे संत महंताची आहे महाराज, तुकोबारायांची, ज्ञानोबारायांची आहे, छत्रपती शिवाजी महाराजाची, संभाजी महाराजाची आहे. अरे शिवाजी महाराज म्हणजे काय, ज्या वेळेला संपूर्ण समाजाला गुलामगिरीमध्ये जगायची सवय लागली होती त्या समाजाला ताट मानेने जगायला मिळावं म्हणून माझ्या राजाने आपलं जीवन अग्निसारखं आणि स्मशानीसारखं धगधगतं आणि पेटतं ठेवलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. अरे काय स्वार्थ होता राजाचा, फक्त माझ्या समाजाला ताट मानेने जगायला मिळावं म्हणून राजाने आपलं जीवन जाळलं. त्या राजाचा जिल्हा आहे महाराज, हे राजधानी आहे. त्या पुण्यभूमीतली माणसं आहोत. एवढंच नाही तर महाराज, आताच आपण सगळ्यांनी छावा चित्रपट पाहिलाय, बऱ्याच लोकांनी पाहिला असेल महाराज. अरे धर्म सोडावा म्हणून माझ्या राजाला फार क्रूरतेने मारलं, हालापिष्टा केल्या, अंगाची कातडी काढली, तरी माझ्या राजाने धर्मनिष्ठा ढळू दिली नाही. दोन संस्कृतचे ग्रंथ जगाला समर्पित करत आपली धर्मनिष्ठा प्रतिपादन करत तापलेल्या सळया डोळ्यामध्ये झेलत मृत्यूला आलिंगन देणारा वीर राजाची पुण्यभूमी म्हणजे हा महाराष्ट्र आहे. आणि त्या महाराष्ट्रातली स्वाभिमानी, महाराष्ट्रातली स्वाभिमानी माणसं आहोत. आपला स्वाभिमान कधी झुकला नाही पाहिजे आणि तो स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल तर आमच्या संतांची शिकवण घ्या आणि त्यांच्यानुसार योग्य जीवन जगा. अरे मानवी जीवन भंगू नये म्हणून जे अभंग गावे लागतात ते अभंग ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी आमच्या हाती दिले त्या तुकोबारायांचा महाराष्ट्र आहे. एवढंच नाही तर संपूर्ण जगताला ज्या वेळेला ब्रह्मानंदाचा मार्ग मोकळा करून देण्याकरता या जगताचं असह्य असं दुःख सहन करून ज्या ज्ञानोबारायांनी आपल्याला ज्ञानेश्वरीच्या रूपाने जी भाकरी दिली, ती भाकरी खात असताना आजही तुमचं आमचं पोट भरतं. त्या ज्ञानोबारायांच्या महाराष्ट्रातली आपण माणसं आहोत. आपला स्वाभिमान जिवंत राहिला पाहिजे आणि तो स्वाभिमान जिवंत राहत असताना आपलं कर्तव्य काय आहे ते कर्तव्य आपण केलं पाहिजे. हीच तुमच्या चरणी प्रार्थना करतो. भगवंताच्या चरणी झालेल्या सेवेला पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न करतो. नियोजित जी वेळ होती ते करेक्ट माझ्या घडीनुसार 9 वाजलेत महाराज, आणि जी आपण जी वेळ दिली होती त्या वेळेनुसार आपणही आलात, आपला सुद्धा सन्मान, एवढ्या महिला भगिनी या ठिकाणी आलात त्यांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. कारण आपण त्या महाराष्ट्रातली, आता जागतिक महिला दिन झाला महाराज, त्या महाराष्ट्रातली माणसं आहोत आपण की ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला कल्याणच्या सुभेदाराची सून आपल्या सहकार्याने पकडून छत्रपतींच्या हवाली करण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेला माय माऊलीला काकणचोळी करून परत पाठवण्याचा मान ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितला, त्या महाराष्ट्रातली माणसं होत महाराज. म्हणून सगळ्याला विनंती एकच करतोय, नुसती चंद्रकोर लावली आणि दाढी राखली म्हणजे तरुण कधी शिवाजी महाराज होत नसतो. शिवाजी महाराज होण्याकरता तशी विचारधारा असावी लागते आणि ती विचारधारा ज्या दिवशी आपल्या जवळ येते ना त्यावेळेला आपण शिवराय होऊ शकतो. म्हणून एकच विनंती आहे की तरुणांनो, व्यसन करून मिळतं तरी काय, वाईट गोष्टीमध्ये घसरू देऊ नका पाय, तुमचा पाय. आणि ज्यावेळेला रात्री अपरात्री पररात्री एकटी स्त्री भेटेल तेव्हा तिला म्हणता आलं पाहिजे माय, आणि तोच खरा या भूमीचा शिवराय. या महाराष्ट्रामध्ये आपण आलो, जागतिक महिला दिन नुसता करून जमत नाही आणि लाडकी बहीण योजना आणून इथपर्यंतच मर्यादित नाही. अरे पुणे जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे काल परवा, अरे एका मायमाऊलीचा पैशा अभावी मृत्यू होतोय. त्या महाराष्ट्रातली माणसं होत आम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय, त्या मायमाऊलीचा पैशासाठी हॉस्पिटलनी टाळाटाळ केली, दोन सुंदर लेकरं जन्माला आले परंतु माय मरून गेली. अरे त्या लेकराचं लालन पालन कोण करणार? म्हणून नुसती लाडकी बहीण योजना करून जमणार नाही, ती बहीण सुरक्षित सुद्धा राहिली पाहिजे आणि ती सुरक्षित राहत असताना तिच्यावर संस्कार सुद्धा राहिले पाहिजे. ही आमच्या राजाने आम्हाला शिकवली. त्या महाराष्ट्रातली माणसं आहोत, त्या जिल्ह्यातली आम्ही माणसं आहोत. तो जिल्हा हा स्वाभिमानाने जीवन जगला पाहिजे आणि स्वाभिमानाने जीवन जगत असताना आपला माणूस, माणसाने माणुसकी जिवंत ठेवली पाहिजे. कारण सध्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. त्या गोष्टीपासून दूर राहायचं असेल तर संप्रदायाच्या विचाराशिवाय पर्याय नाही. म्हणून येणाऱ्या 7 दिवसामध्ये या धर्ममंडपामध्ये या आणि इथून.